न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई या ठिकाणचा जो कट ऑफ आहे तो तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं लागलेला आहे. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक तात्पुरती निवड यादी, दिव्यांग कर्णबधिर ऐकू येण्यासाठी दुर्बलता, सौरभ विष्णू पवार एकशे चव्वेचाळीस. पहा, आणि या ठिकाणी कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक तात्पुरती निवड यादी खुला सर्वसाधारण एक पद एकशे शहात्तर मार्क. त्यानंतर खुला महिला दोन पदे एकशे बासष्ट. प्रतीक्षा यादी पहा. त्यानंतर आहे त्यानंतर या ठिकाणी आहे खुला माजी सैनिक एकशे पन्नास, खुला अंशकालीन पदवीधर एक शंभर, सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग एक पद एकशे बावन्न महिला, आर्थिक दुर्बल घटक एक पद एकशे अडुसष्ट. त्यानंतर आहे प्रयोगशाळा सहाय्यक तात्पुरती आर्थिक दुर्बल घटक एक महिला एकशे बावन्न. त्यानंतर आहे इतर मागासवर्ग दोन पदे एकशे सत्तर, इतर मागासवर्ग महिला एक पद एकशे अठ्ठावन्न, भजक सर्वसाधारण एक पद एकशे बहात्तर. त्यानंतर आहे भजब सर्वसाधारण एक पद एकशे अठ्ठावन्न. त्यानंतर अनुसूचित जमाती एक पद एकशे पन्नास, अनुसूचित जमाती महिला एक पद एकशे चव्वेचाळीस, अनुसूचित जाती सर्वसाधारण एक पद एकशे अडुसष्ट. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक तात्पुरती निवड अनुसूचित जाती एक पद एकशे बासष्ट, एकशे बासष्ट मार्कावर या ठिकाणी निवड झालेली त्याची. त्या त्यानंतर खाली वेटिंग यादी दिलेली आहे. तरी अशा पद्धतीनं ही निवड यादी लागलेली आहे. ज्यांचं ज्यांचं याच्यात काम झालं त्यांचं हार्दिक अभिनंदन. तुम्हीसुद्धा पाहू शकता. आपण असेच नवनवीन व्हिडिओ बनवणार आहोत आणि जे जे नवीन नवीन कट ऑफ लागत आहेत त्याबद्दल त्यामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी ही पी डी एफ आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही क्लिक करून पाहू शकता. Thank you, धन्यवाद व्हेरी मच.